रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकळी गावात भानामतीचा प्रकार, युवकाने लिंबूचे सरबत पिऊन दाखवले, नागरिकात भीतीचं वातावरण. मिरज तालुक्यातील टाकळी गावात आज सकाळी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ भानामतीचा प्रकार उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली.
ग्रामपंचायत परिसरात गोल रिंगण करून त्यामध्ये कुंकू भरलेले आणि लिंबूमध्ये मोळे घुसवलेले आढळले. हा विचित्र प्रकार पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. मात्र काही तरुणांनी पुढाकार घेत भीतीला आव्हान दिले. त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेले लिंबू उचलून त्याचा सरबत तयार केला आणि सर्वांसमोर पिऊन दाखवला. हे फक्त अंधश्रद्धा आहे असे सांगत त्यांनी गावकऱ्यांना शांत केलं. तरीही काही नागरिकांमध्ये या घटनेमुळे संभ्रम आणि भीतीचं वातावरण कायम आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज सम्राट पाटील टाकळी गावातून बोलतोय आणि सकाळी आज उठून बघतोय तर करणीचा प्रकार दिसला. लिंबू आणि गोल आणि त्याच्यामध्ये मुळं टोचलेले होते आणि ग्रामस्थ सगळे घाबरलेले असते होते. आणि सकाळी आम्ही त्याच्यानंतरनं अ, तेच लिंबू उतू घेऊन कापून त्याचं सरबत करून पिलेलं आहे. आणि ह्याच्यानं कुणाच्याही आयुष्यावर काय फरक पडत नाही आणि कोणीही ग्रामस्थ घाबरून जाऊ नये. आणि आम्ही त्या लिंबूचं स्वतः सरबत करून पिलेलं आहे.